फक्त प्राथमिक शिक्षकांवरच का निशाणा, इतर विभागातील कर्मचाऱ्यांची पोलखोल का नाही, असा सवाल अहमदनगर जिल्हा परिषदेतील काही प्राथमिक शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून सेवा सवलती मिळवल्याचे तसेच घटस्फोट झाल्याचे दाखवून प्रत्यक्षात मात्र एकत्र राहत असल्याचे प्रकार उघड झाल्यानंतर शिक्षण विभागावर टीकेची झोड उठली आहे. या प्रकरणांमुळे शिक्षक समाजात नाराजी असून प्रामाणिक शिक्षकांची प्रतिमा डागाळली गेल्याची भावना व्यक्त केली जात आहे. मात्र अशीच प्रकरणे जिल्हा परिषदेतील इतर विभागांमध्येही असल्याची चर्चा असून त्या दिशेने मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे फक्त शिक्षकांवरच कारवाई, इतर विभागातील कर्मचाऱ्यांवर मौन का, असा सवाल कर्मचारी वर्गातून सातत्याने उपस्थित केला जात आहे. जिल्हा परिषद ही शिक्षण, आरोग्य, बांधकाम, पशुसंवर्धन, महिला व बालविकास अशा अनेक विभागांची प्रमुख प्रशासकीय यंत्रणा आहे. या सर्व विभागांमध्ये हजारो कर्मचारी कार्यरत आहेत. गेल्या काही वर्षात काही कर्मचाऱ्यांची बदली, पदोन्नती किंवा आरक्षणातील लाभ मिळवण्यासाठी खोट्या अथवा अपूर्ण कागदपत्रांचा वापर केल्याच्या तक्रारी होत आहेत. शिक्षण विभागातील काही प्रकरणे माध्यमात झळकल्याने ती अधिक चर्चेत आली. मात्र इतर विभागातील तशाच प्रकरणांवर अद्याप कारवाई झालेली नाही. ही बाब कर्मचाऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरली आहे. शिक्षण विभागातील काही शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे सेवा सुविधा मिळवल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. तसेच काहींनी घटस्फोटाचा दाखला सादर करून विभक्त असल्याचे दाखवले असले तरी प्रत्यक्षात पती पत्नी एकत्र राहत असल्याच्या तक्रारीही नोंदविण्यात आल्या आहेत. या प्रकरणांमुळे शिक्षण विभागाची प्रतिष्ठा धोक्यात आली असून संपूर्ण शिक्षक समाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान शिक्षक संघटनांकडून या प्रकरणावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. फक्त शिक्षकांवरच चौकशीचा अंकुश आणि इतर विभागांकडे संपूर्ण दुर्लक्ष हे अन्यायकारक आहे. सर्व विभागांची सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा ही मोहीम निवडक कारवाई ठरेल, अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. त्यांच्या मते जिल्हा परिषदेतील सर्व विभागांसाठी समान निकष ठेवून तपास होणे गरजेचे आहे, जेणेकरून दोषींना शिक्षा मिळेल आणि प्रामाणिक शिक्षकांवर संशयाची सावली राहणार नाही. काही निवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही या प्रकरणाची खुल्या चौकशीची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे लाभ घेतलेले कर्मचारी कोणत्याही विभागातील असोत, त्यांच्यावर समान न्याय लागू झाला पाहिजे, अन्यथा प्रामाणिक कर्मचाऱ्यांचा विश्वास उडेल. या प्रकरणाबाबत जिल्हा परिषदेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे विचारणा करण्यात आली असता शिक्षक विभागातील प्रकरणे प्रथम समोर आली म्हणून ती तपासात आहेत. इतर विभागांबाबत तक्रारी आल्यास त्यांच्यावरही आवश्यक कारवाई केली जाईल, असे त्यांनी सांगितले.
मात्र आतापर्यंत अशा तक्रारींवर कोणतीही अधिकृत नोंद अथवा चौकशी सुरू झालेली नाही. ही बाब संशयास्पद मानली जात आहे. दरम्यान शिक्षक आणि कर्मचारी संघटनांकडून एकमुखाने प्रशासनावर पक्षपातीपणाचा आरोप केला जात आहे. न्याय समान असावा, शिक्षक असो वा इतर कर्मचारी, चुकी करणाऱ्यांवरच कारवाई व्हायला हवी, असा ठाम सूर सर्वत्र व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सर्व विभागांची सर्वकष चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, सत्य परिस्थिती जनतेसमोर आणावी आणि प्रामाणिक कर्मचाऱ्यांचा विश्वास पुन्हा स्थापित करावा, अशी मागणी नागरिक, शिक्षक आणि कर्मचारी संघटनांकडून जोर धरत आहे. त्या लिपिकांवर कारवाई कधी? जिल्हा परिषदेतील काही लिपिक कर्मचाऱ्यांची बदली करून घेण्यासाठी आरोग्य विभागात पत्र देऊन आपली बदली प्रक्रिया करून घेतली आहे. ही बाब जिल्हा परिषदेतील सामान्य प्रशासन विभागातील कर्मचाऱ्यांसह जिल्हा परिषदेतील अनेकांना माहिती आहे. परंतु प्रशासन कारवाई करीत नसल्याने जिल्हा परिषदेच्या वर्तुळात चर्चेला उधाण आलेले आहे. शिक्षकांवर कारवाई करताना त्या लिपिक कर्मचाऱ्यांवरही कारवाई करावी, अशी मागणी होत आहे.
सर्वांनी त्याला पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी अनेक शुभेच्छा दिल्या आहेत.